सोनगीर येथील श्री विठ्ठल रुक्माई सहकारी पतपेढीच्या खिडकीची लोखंडी ग्रिल तोडून पतपेढीत घुसून 2 किलो 300 ग्रॅम चांदी चोरून लंपास केल्याप्रकरणी सोनगीर पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्याचा उघडकीस आणल्याची उत्कृष्ट कामगिरी सोनगीर पोलिसांनी केली आहे. सदर गुन्ह्यात शकील शेख रफिक शेख वय 39, राहणार मौलवीगंज धुळे, हल्ली मुक्काम राहणार सालारनगर अजिंठा चौफुली जळगाव, अकबर मुस्तकीन बागवान वय 36, राहणार आझादनगर 80 फुटी रोड तिरंगा चौक धुळे यांना ताब्यात घेतले असून एक संशयित फरार झाला आहे. सोनगीर येथील श्री विठ्ठल रुक्माई सहकारी पतपेढीमधून संशयितांनी 13 जानेवारी 2025 रोजी दुपारी 3 ते 14 जानेवारी 2025 रोजी 9:30 वाजेच्या दरम्यान रात्रीच्या वेळी आरोपींनी गुन्हा करताना वापरलेली पांढऱ्या रंगाची ह्युंदाई एक्सेंट कार ही सीसीटीव्हीमध्ये दिसून आल्याने सदर कारबाबत अधिक तपास करून सदर कारचा चालक, ताबेधारक संशयितांना ताब्यात घेत गुन्हा निष्पन्न करीत संशयित शकील शेख रफिक शेख मौलवीगंज धुळे, हल्ली मुक्काम राहणार सालारनगर अजिंठा चौफुली जळगाव यास जळगाव येथून तर अकबर मुस्तकीन बागवान यास धुळ्यातून अटक केली आणि एक संशयित फरार आहेत. सदर कारवाईत गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या मुद्देमालापैकी एकूण 2 किलो 300 ग्रॅम चांदी आणि संशयितांनी गुन्हा करताना वापरलेली MH 43 BG 1106 क्रमांकाची पांढऱ्या रंगाची ह्युंदाई एक्सेंट कार हस्तगत करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक रवींद्र महाले हे करीत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.
Songir गावामध्ये दिनांक 13 जानेवारीला श्री विठ्ठल रुक्मिणी रुक्माई सहकारी मतपेढी याच्यामध्ये एक चोरी झाली होती. त्या अनुषंगाने प्रभारी कापडणीस आणि PSI Mahale व त्यांच्या संपूर्ण टीमने अतिशय मेहनत करून 3 जिल्ह्यांमध्ये सर्व CCTV आणि इतर तांत्रिकदृष्ट्या तपासून आपण आज रोजी शकील शेख रफिक शेख हा राहणारा जळगावचा सध्याचा होता, पण मूळचा धुळ्याचाच आहे, आणि अकबर मुस्तकीन बागवान पठाण हा आझादनगरचा राहणार आहे. त्या दोघांना आपण अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून आपण 2 किलो 300 ग्रॅम एवढी चांदी देखील आपण आज हस्तगत केलेली आहे. त्याच्यापैकी एक आरोपी आहे तो फरार आहे आणि आपण हे जे मागचं ह्युंदाई कार जी आहे ती देखील या गुन्ह्यामध्ये वापरली आहे, ती देखील आपण हस्तगत केलेली आहे. त्याच्यामुळे अतिशय मेहनतीने हा गुन्हा पोलिसांनी उघडकीस आणलेला आहे.
आरोपींना कुठून अटक केली?
आरोपीला धुळ्यातच अटक केलेली आहे. त्याची कार देखील आपण इथूनच हस्तगत केलेली आहे आणि एक जो आरोपी आहे तो देखील आपल्याला लवकरच सापडेल.